नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला अंडा भुर्जी दाखवणार आहेत. अंडा भुर्जी ही मी तुम्हाला मुंबई स्टाईल दाखवणार आहेत. यामध्ये मी एक सिक्रेट मसाला वापरणार आहेत आणि अंडा भुर्जी बनवणार आहेत. हा मसाला वापरल्याने अंडा भुर्जीची चव ही अप्रतिम येते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी 3 अंडे घेतलेले आहे, 2 कांदे बारीक चॉप करून घेतले आहे आणि एक मोठा टोमॅटो चॉप करून घेतलेला आहे. तसेच कोथिंबीरही घेतलेली आहे. यामध्ये मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. 2 ते 2.5 चमचे मी तेल घातलेलं आहे. बारीक चॉप केलेला कांदा यामध्ये मी घालून घेत आहे. तो आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. चांगला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला कांदा हा परतवायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो ही आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालणार आहे. टोमॅटो हा लवकर परतावा यासाठी मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. कोथिंबीर घातली आहे आणि हे मिश्रण मी परत एकदा 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित परतवून घेणार आहे, जेणेकरून ते पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे. त्यानंतर यामध्ये मी लाल तिखट घातला आहे, धनाजिरा पावडर घातली आहे, हळद घातली आहे. अगदी पाव चमचा मी हळद घातली आहे. तसेच यामध्ये मी सिक्रेट मसाला घालणार आहे, तो म्हणजे पावभाजी मसाला. तो यामध्ये मी 1 चमचा घातलेला आहे. मुंबईला ठेल्यावर इकडे आपल्याला अंडा भुर्जी जी मिळते ती पावभाजी मसाला घालून केलेली असते, त्यामुळे तिची चवही खूप वेगळी येते आणि आपल्याला खूप आवडते. 3 अंडे घेतलेले आहे, ती आता यामध्ये मी घालून घेतलेली आहे. ती आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. पावभाजी मसाला घातल्याने भुर्जीला वासही खूप छान येतो. मस्त असा सुगंध सुटलेला आहे. यामध्ये तुम्ही लाल तिखटऐवजी हिरवी मिरचीचाही वापर करू शकता. आपली भुर्जी ही तयार झालेली आहे. आपण यामध्ये आता बटर घालून घेणार आहोत. बटर घालणे हे ऑप्शनल आहे, पण बटर घातल्यानेही अंडा भुर्जीला एक वेगळीच चव येते. तुम्ही बटर आधीही घालू शकता, नाहीतर भुर्जी झाल्यानंतरही आपण बटर घालवू शकतो आणि मिक्स करून घेऊ शकतो. वरण कोथिंबीर घालायची आहे आणि आपली भुर्जी ही तयार झालेली आहे. ही भुर्जी खायला खूप छान लागते, तसेच पावाबरोबर ब्रेडबरोबर तर अप्रतिम लागते. तर अगदी झटपट तयार होणारी अंडा भुर्जी आहे.
आणि अंडा भुर्जी ही सर्वांनाच आवडते, तर तुम्ही एक नवीन पद्धतीने अशा प्रकारे अंडा भुर्जी बनवू शकता. ही अंडा भुर्जी सर्वांनाच आवडेल. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही करून बघा अशा पद्धतीने अंडा भुर्जी. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.